होते इथं.
हम्म.
मग इथं मेस्कर स्वामी जे होते आमच्या गुरुचे गुरु, मग त्यांनी इथं तपश्चर्या केली आहे.
हम्म. हम्म.
मग ते पूर्वीची कहाणी आहे, ते काय आपल्याला काम आहे, आपण काय केले म्हटलं लेकरं आपण. मग ह्या ठिकाणी बाळा राम लक्ष्मण तपश्चर्या केली
वनवासात असताना.
वनवासात. तर इथं स्वतः राम लक्ष्मण इथं जप केले, हे जुना ramling आहे.
बर.
आणि दुसरी गोष्ट, ह्या लोकांना काय केलं गोपागिरीच्या काळात, मग हे गाव जवळ म्हणून, हे जंगल म्हणून ते तिकडे ते देवस्थान बांधण्यात.
नमस्कार मित्रांनो, आज श्रावणी सोमवार निमित्त आज आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहोत की ज्याचा नामोल्लेख अगदी कमी प्रमाणात आढळतो.
हे हे शिवर आला, तीन गावच्या शिवर आला बा, तीन गावच्या शिवर आला, सोनेगाव, बाणसगाव आणि हे कुंभळवाडी.
गुगल मॅपवर जर बघितलं तुम्ही तर जुनं ramling असं एक ठिकाण धाराशिव जिल्ह्यात yedshi जवळ दाखवतं. yedshi येथील ramling मंदिर हे तर सर्वांना माहिती आहे, त्या ठिकाणचा धबधबा प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणी असणारे माकडं हे प्रमुख आकर्षणाचं कारण आहे. परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं एक आणखी ठिकाण आहे ते म्हणजे जुनं ramling. साधारणतः yedshi या गावापासून पाच ते सात किलोमीटर आतमध्ये जंगलात असलेले हे ठिकाण आज आपण तुम्हाला दाखवतोय. याबाबत स्थानिक ग्रामस्थ देखील आपल्यासोबत आहेत. नेमक्या याचा इतिहास काय आहे आणि या ठिकाणी आजपर्यंत काय काय झालं याची थोडक्यात माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव शरद सावंत आहे, राहणार yedshi.
हां.
तर ह्या ठिकाणी जुने ramling म्हणून हे देवस्थान खूप प्रसिद्ध आहे, पण सर्व भाविकांना हे ramling माहीत नाही आहे.
हं.
yedshi गावामध्ये वसल्यामुळं ramling महाराज की जय हे ramling महाराज फक्त एकच माहीत आहे.
हं. हं.
पण हे तीन गावाच्या शिवारात मधोमध, ह्याचा ॲड्रेस, पत्ता, लोकेशन सोनेगाव, भानसगाव आणि yedshi च्या शिवारात मधोमध हे वसलेलं आहे. ह्याच्या आख्यायिका खूप जुन्या पद्धतीची आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण ग्रामस्थांना, भाविकांना हे जुनं रा- ramling माहीत नसल्यामुळे ते इकडं वळत नाहीत.
ramling. हं.
भाविक म्हणून एक प्रसिद्ध आपलं फक्त yedshi चंच माहीत आहे, पण हे देखील तितकंच त्याला महत्त्व देखील आहे.
अ, निश्चितच अ, या ठिकाणी जर आपल्याला यायचं असेल तर कसा मार्ग अवलंब करावा लागेल आणि कशा स्वरूपात आणि आपण कधी येऊ शकतो याबाबत थोडंसं आम्हाला मार्गदर्शन करा.
यायचं म्हणलं तर हे पावसाळ्यात तर निसर्गरम्य वातावरणात आहे. जे यायचं म्हणलं तर सोनेगाव रोड मार्गे गडपाटीच्या गड रोड सोडून सोनेगावच्या रोड नेऊन थोडं पुढे आलं तर जंगलाच्या उजव्या साईडला मधोमध यायचं. जंगलामधून पूर्ण वाट आहे, जसं की आपली गाडी इथपर्यंत आलेली आहे आणि आपल्याला थोडं चालायचं आहे.
हो.
थोडं चाललं की हे जुनं ramling प्रसिद्ध देवस्थान, जसं की येडशीकरांनाच माहिती आहे फक्त आणि आजूबाजूच्या गावात माहिती आहे.
हो.
पण जसं जे आपलं हे ramling अख्ख्या महाराष्ट्रात मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं आहे, तसं परगावच्या आणि पर्यटकांना हे देवस्थान माहीत नाही आहे.
हं. हं.
येडशीतली लोक बरेच इथं येतात, इथं प्रसाद केला जातो अमावस्येला, प्रत्येक अमावस्येला प्रसाद करतात.
हं, हं.
इथले जे पुजारी महाराज आहेत ते प्रसाद वाटतात सर्वांना स्वखर्चानं करून.
हं. म्हणजे निश्चितच एकंदरीत आपण बघू शकतो या ठिकाणच्या ग्रामस्थांकडून या देवाची नित्यपूजा तर केली जातेच आहे. त्याशिवाय हा जो भाग आहे तो मराठवाड्यातला दुष्काळग्रस्त भागातला एक मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखला जातो. आजही आपण जर या ठिकाणी बघितलं तर या yedshi फॉरेस्टमध्ये फार असं पुरातन मंदिर असून त्याहीपेक्षा जुनं हे ramling, old ramling म्हणून गुगल मॅपवर आपल्याला दिसू शकतं. या ठिकाणी आपण एकदा नक्की भेट द्यावी ही या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती.